माणसाचा खून कलम तीनशे दोन, चोर, दरोडेखोर, भ्रष्टाचारांना शासन आणि प्रशासनाचा फोनच फोन, परंतु सर्वसामान्य भीमसैनिकांना आज विचारतोय कोण? परंतु JANLOK VARTA चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही हे लोकशाहीचं चौथं स्तंभ म्हणून लोकशाहीचं आमची मुलाखत घेताय म्हणून सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो. आणि आत्ताच या सगळ्या बैठकीचे संयोजक युवराज बनसोडे, यशवंत भाऊ नडगम आणि त्यांची सर्व टीम यांनी समाजाला एकत्रित करण्यासाठी आणि समाजामध्ये होणारे जे अन्याय अत्याचार आहेत त्याला वाचा फोडण्यासाठी लोकशाही मार्गाने संविधानाच्या रूपाने ही जी समिती निर्माण करते त्याचा सर्वप्रथम या ठिकाणी त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. करण्या बाबासाहेबांच्या विचारांच्या जयंतीचे कृतीतून आचरण जोडण्या आपल्या प्रत्येकाचे तन मन आणि विचारधन आदरणीय युवराज भाऊ, श्रीनाथ भाऊ, अण्णा मोरेसाहेब या सर्वांच्या रूपाने या ऐतिहासिक बैठकीचे केले आयोजन म्हणून मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून करतो शुभचिंतन, शुभचिंतन, शुभचिंतन.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय सत्याचा लढा चोवीस तास या मराठी न्यूज चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या पुणे स्टेशनमध्ये स्थित असणारं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेजवळ आलो आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय तमाम भीम सैनिकाचे पदाधिकारी जे आहेत या ठिकाणी महत्त्वाची बैठक जी आहे त्या ठिकाणी बोलवण्यात आली होती. नेमकं ही बैठक कशा संदर्भात घेण्यात आलेली आहे, नेमकं या बैठक घेण्यापाठीमागचं योजना काय होती हे आपण या ठिकाणी जाणून घेणार. या बैठकीमध्ये उपस्थित असणारे दलित पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंतभाऊ नडगम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणी जे बैठक घेण्यात आली होती, नक्की हे बैठक कशा संदर्भात घेण्यात आली होती, काय सांगाल?
तो सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या येणाऱ्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो की ह्या जयंतीनिमित्त पुणे शहरातल्या विविध संघटना, पक्ष, मंडळ, बुद्धविहार अशा प्रकारच्या जयंत्या बनवतात. त्या जयंतीसाठी एक जमी जयंती समिती असावी हा आमचा सर्व समितीचा आणि सर्व संघटना पक्षांचा निर्णय होता आणि त्याची ही दुसरी बैठक होती. पहिली बैठक आमची झालेली, ही दुसरी बैठक आहे. तर येत्या सोमवारी सायंकाळी पाच वाजता राहिलेले जे काही पदाधिकारी असतील, राहिलेले मंडळ असतील, राहिलेले बुद्धविहार असतील, राहिलेले कुठले विविध गट तट संघटना पक्ष, त्यांना सर्वांना लेखी निमंत्रण देण्यासाठी दहा लोकांची आम्ही निमंत्रण असे सदस्य करून आम्ही दहा लोक डिवाईड होऊन पुणे शहर जिल्ह्यामध्ये जाऊन सोमवारी एक मोठी बैठक आयोजित केलेली आहे. आमचा उद्देश काय आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं पुण्याची समिती महाराष्ट्रात जाऊन वाचा फोडेल, त्या अन्यायाला वाचा फोडेल. ज्याप्रमाणे मुलुंडला घटना घडली, ज्याप्रमाणे आता कोंढवात घडली, ज्याप्रमाणे कुठल्याही कुठल्याही जिल्ह्यात कुठेही भारतात कुठलीही घटना घडली तर पुण्याची समिती प्रथम असणार.
ज्याप्रमाणे दलित पॅन्थर टीट फॉर टॅटचे कार्य करायची त्याचप्रमाणे ही समिती त्या पद्धतीने काम करेल आणि त्या लोकांना न्याय मिळवून देईल, त्यासाठी ही समिती आहे. त्यानंतर आदर्श जयंती करण्यासाठी पुणे शहरामध्ये एक चौदा चौदा एप्रिलच्या जयंतीनंतर एखादा दिवस ठरवला जाईल समितीच्या हिशोबाने आणि त्या दिवशी ज्या ज्या पुणे शहरातून जिल्ह्यातून ज्यांना ज्यांना मिरवणुका काढता येतील, ज्यांना ज्यांना बाबासाहेबांचं संविधानाबद्दल, ज्यांना ज्यांना बाबासाहेबांचा देखावा, बाबासाहेबांचे विचार त्या त्या ज मिरवणुकी माध्यमातून सम समाजासमोर आण आणण्याचा जो काय उद्देश असेल तो त्यांचा आम्ही सफल करण्यासाठी ही समिती आम्ही गठन केलेली आहे. या समितीचं बाकीचं ध्येय उद्देश जे काय धोरणं आहेत, जे मोरेदादा आहेत, राहुलदादा डंबाळे आहेत आणि युवराजदादा बनसोडे आहेत, या पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खुलासाने क्लिअर करतील. सर्वांना सप्रेम जय भीम.
की सलोनी या ठिकाणी घेण्यात आलेल्या बैठकीचं ज्यांनी संकल्पन घेतलं होतं युवराज भाऊ बनसोडे देखील यावेळेस आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणी जी घेण्यात आलेली होती बैठक होती ती नेमकी कशा संदर्भात होती, काय सांगाल?
आजची बैठक आत्ताच आमचे बंधू यशवंत भाऊ नरगुंदे सांगितल्याप्रमाणे ही दुसरी बैठक होती आणि या बैठकीचा मागचा हेतू हा एकच होता की आपण जर पाहिलं असेल पुणे शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माझ्या वाचनात जे आलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे या पुणे शहरातून सुरुवात झालेली आहे खडकी या ठिकाणाहून. त्यामुळे ऐतिहासिक या याला एक आहे महत्त्व आहे आणि या ऐतिहासिक महत्त्व असता का असल्याने त्याचप्रमाणे हा जो महामानवाचा पुतळा आहे पुणे शहरातला मध्यवर्ती ठिकाणी पुणे जिल्ह्यातला हा लोकवर्गणीतून उभा झालेला हा पुतळा आहे. त्यामुळे हा लोकांचा सहभाग असलेला पुतळा असल्यामुळे त्याचं एक महत्त्व आहे. आणि या पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये अनेक समिती आहेत, विविध जे कार्यक्रम असतात, विविध जाती धर्माचे कार्यक्रम असतात, त्या जयंतीच्या अनुसरून असेल किंवा इतर धार्मिक स्थळाची असतात समिती आहेत, परंतु एवढ्या मोठ्या पुणे शहरामध्ये एकही समिती बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंती महोत्सवाची नाही आहे. हे डॉ लक्षात माझ्या जेव्हा लक्षात आली गोष्ट त्यावेळेस मी या सर्व आमच्या बांधवांना एकत्रित करण्याचा मी प्रयत्न केला, एक छोटासा एक प्रयत्न केला मी आणि त्या प्रयत्नाला या सर्वांनी माझ्या बांधवांनी मला सहकार्य केलेलं आहे. आणि खरोखरच हे सहकार्य असं यासाठी लाभलेलं आहे की आपण महामानवाचे अनुयायी या नात्याने बाबासाहेबांचे मूलमंत्र दिले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपले लोक शिकलेले आहेत नक्कीच, त्याबद्दल दुमत नाही, संघर्षही करतात आपापल्यापर्यंत विविध पक्ष संघटनेच्या माध्यमातून, परंतु संघटित होणं कुठे दिसत नाहीत. तर आपण म्हणलं चला या जीवनामध्ये जर काय सार्थ करायचं असेल तर आपल्यापासून सुरुवात करूया, आपण एक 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 मात्र एक हे बनवूयात निमंत्रक, आणि म्हणून या पद्धतीने मी हा प्रयोग केलेला आहे आणि हा प्रयोग एक एक प्रकारे सफल होताना दिसत आहे. आणि नक्कीच हा प्रयोग पुण्यामध्ये जर यशस्वी झाला तर या महाराष्ट्रामध्ये नक्कीच हा यशस्वी होण्यासाठी एक चांगला संकल्प या महाराष्ट्राला एक मिळेल आणि या या वर्षीपासून एक खरोखर आदर्श जयंती साजरी करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मिळून या समितीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. यामध्ये महामाता रमाईचे जे काही स्मारक समिती आहे, विठ्ठलदादा गायकवाड यांची देखील संकल्पना या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण बाबासाहेबांनी सांगितलेले नाचून जयंती करण्यापेक्षा वाचून जयंती करा, हा संदेश बाबासाहेबांचा सर्वसामान्यपणे पोहोचवण्याचा आम्ही या या वर्षीच्या जयंतीपासून आम्ही सुरुवात करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्या चॅनलनी देखील वेळोवेळी आम्हाला सहकार्य करायची अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी आलात आणि आमचे मनोगत घेऊन लोकांपर्यंत पोहोचवत आपल्या सर्व चॅनलचे या ठिकाणी आम्ही मनापासून अभिनंदन देतो. धन्यवाद. जय भीम.
काय सांगाल सर?
पुणे शहरामधील आंबेडकरी जयंतीचं स्वरूप हे अतिशय मोठं आहे. पुणे शहरामध्ये सुमारे पाचशे कोटी रुपयांची उलाढाल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने होत असते. पुणे शहरामध्ये साडेसहाशेपेक्षा अधिक मंडळं आहेत की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. चारशे पंचेचाळीस मिरवणुका या ठिकाणी पुणे शहरामध्ये आज श- स्थानिकपासून ते शहराच्या मुख्य मार्गापर्यंत येत असतात. अशी ही विख विखुरलेली जी जयंती जी मोठ्या प्रमाणामध्ये होती त्या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणून त्यांच्या माध्यमातून पुणे शहरातून एक आदर्श भीम जयंती संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देण्याचा एक मनोदय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. दोन बैठकांना नागरिकांचा अतिशय चांगला परि प्रतिसाद आलेला आहे. आपण जर पाहिलं तर पुणे शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशी असावी या संदर्भामध्ये ऑक्टोबरपासूनच प्रयत्न सुरू आहेत. अनेक बैठका त्या अनुषंगाने सुरू झाल्या आहेत. वेगवेगळ्या मतांतरानंतर एक एका दिशेने जयंती बाबासाहेब आंबेडकरांची आदर्शवत कशी होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेला आहे. एक अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येतोय की आमच्या जयंतीमुळे अन्य कोणालाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. विशेषतः आमच्याच समाज बांधवांना आमचा कोणताही त्रास होणार नाही याबाबत आम्ही प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही का सातत्यानं विधायक मार्गातनं साजरी केली गेलेली आहे. रक्तदान शिबिर असेल, व्याख्यानमाला असेल, अन्य बाकी सगळ्या गोष्टी असतील, साहित्य संमेलन असेल, अनेक गोष्टी, या सगळ्यांचा अंतर्भाव या मुख्य समितीच्या मार्फत केला जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त ज्या काही साडेचारशे मंडळांमार्फत मिरवणुका निघतात त्या मिरवणुकांना एकाच मुख्य मार्गाने आणून एक संयुक्त जयंती एका दिवशी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या नंतरचा जो रविवार असेल की त्या रविवारी पुणे शहरातल्या सर्व मंडळांनी एकत्रित एका ठिकाणी जयंती साजरी करावी, ज्याचा आनंद शहरातल्या विविध भागातल्या मंडळांना, अनुयायांना घेता येईल असा एक संकल्प आम्ही या ठिकाणी टाकलेला आहे. आणि त्यालासुद्धा कार्यकर्त्यांचं, मंडळांचं मोठं आम्हाला सहयोग मिळतोय. त्या त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो या ठिकाणी बाबासाहेबांच्या हयातीतच उभा करण्याचा प्रयत्न केला गेला होता, देशातला पहिला पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती या ठिकाणी उभा केला गेला होता. त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून लोक या अभिवादनासाठी येतात. जवळपास साडेतीन ते चार लाख अनुयायी हे चौदा एप्रिलला या ठिकाणी अभिवादनासाठी येतात. त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं दडपण राहू नये, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. या ठिकाणी असणारे स्पीकर्स जे लावले जातात त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण ते स्पीकर्स कमी करावेत, बंद करावेत, जेणेकरून इतरांना त्रास होऊ नये. त्याचबरोबरीनं या ठिकाणी जो जयंतीचा मंडप आहे महानगरपालिकेकडनं टाकण्यात येतो तो मंडपसुद्धा वाढवण्याची आम्ही सूचना त्यांना केलेली. यावेळेला ऊन मोठं आहे, त्याचं एक सावट आमच्याकडे आहे. जयंतीच्या अनुषंगाने या वर्षीची जयंती ही आचारसंहितेच्या कालावधीमध्ये होत आहे लोकसभा निवडणुकांचा, त्याचा कोणताही फटका या जयंती मंडळांना बसू नये, मुख्य जयंतीला बसू नये या संदर्भामध्ये सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही शासनाच्या वतीनं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरी केली जावी अशी एक भूमिका आहे. आणि या सगळ्यांच्या पार्श्व या सगळ्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येतोय की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती इथं कोणी करू न करू, कोणत्या पद्धतीने करतील तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु शहर म्हणून आम्ही एक अत्यंत चांगली देखणी जयंती या ठिकाणी करू, ज्यामध्ये अभिवादन सभेचा समावेश असेल, ज्यामध्ये सगळ्या लोकांना जे जे काही चांगलं देता येईल ते ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
येती जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती म्हणून साजरी होणार आहे आणि गेले बरेच वर्ष सर्व संघटना पक्ष आणि सर्व मंडळ कार्यकर्ते मिळून जी जयंती करत असते. आम्हा दलित पॅन्थर संघटनेतर्फेच इथे जेवणाची व्यवस्था केली जाते. प्रत्येक येणाऱ्या अनुयायासाठी ही सकाळपासून रात्रीपर्यंत जेवणाची व्यवस्था केली जाते आणि हीच व्यवस्था सगळी आपल्याला कशी आणखीन चांगल्या पद्धतीने देता येईल याचं जे सर्वप्रथम एक हे पाऊल उचललेलं आहे युवराज भाऊंनी, राहुलदादा डंबाळे असतील, विठ्ठलदादा असतील, या सर्वांनी जो काही निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये दलित पॅन्थर संघटनेला सुद्धा समावेश करून घेतलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि आभार.
काय सांगाल सर?
या जयंतीचं स्वरूप कशा पद्धतीने असावं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जगामध्ये पोचलेले आहेत, जगाने बाबासाहेबांच्या विचाराचा स्वीकार केलेला आहे. अशा महामानवाची जयंती एक शिस्तबद्ध पद्धतीने समाज परिवर्तनाचा विचार लोकांच्यामध्ये रुजावा, एक शिस्त लागावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास येणाऱ्या नवीन पिढीला मिळावा ह्या हेतूने एक नियोजनबद्ध अशी जयंती या पुणे शहरामध्ये करण्याचा घाट सर्व आंबेडकर अनुयायी आणि विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना घेतलेला आहे. त्यामध्ये या सर्व विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, संघटनांचा, बुद्ध विहाराच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश होणार आहे. जास्तीत जास्त लोक ह्या क्रियेमध्ये कशा पद्धतीने जोडले जातील त्यासाठी वेळोवेळी या ठिकाणी बैठका होणार आहेत आणि बैठकामधून वेगवेगळे विचार लोकांच्यापर्यंत पोचवून एक भव्य दिव्य अशी जयंती या पुणे शहरामध्ये होईल. ती जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये आदर्शवत ठरेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
त्याचबरोबर सलोनी, आज आपण या ठिकाणी पाहतोय अनेक पदाधिकारी जे आहेत त्या ठिकाणी बोलण्यासाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी देखील आजच्या बैठकीसंदर्भात विशेष आढावा जे आहे आणि प्रतिक्रिया जी आहे ते आपण घेणार आहोत. काय सांगाल आजच्या बैठकीसंदर्भात?
Sir, Vishwabhushan symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती, यंदाची जयंती नाचून न करता त्यांची विचाराची जयंती आपल्याला सगळ्यांना साजरी करायची आहे. त्यांना अभिप्रेत असलेली जयंती आम्ही साजरी करणार आहोत. यासाठी आम्ही विठ्ठलदादाच्या माध्यमातून, युवराज बनसोडेच्या माध्यमातून, नडगम भाऊच्या माध्यमातून, डंबाळे भाऊच्या माध्यमातून, मोरे सरांच्या माध्यमातून आम्ही आणि तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून ही एक आगळी वेगळी आम्ही जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
की सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अनेक भीमसैनिक वेगवेगळ्या पद्धतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे ते करत असतात. परंतु आज या ठिकाणी घेण्यात आलेल्या बैठकी आढावामध्ये एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आला आहे. ते म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये तमाम भीमसैनिक एकत्रित येऊन एक चांगल्या पद्धतीचं जयंती कशा पद्धतीने आपल्याला साजरा करता येईल, कशा पद्धतीने आपण सगळ्यांना महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एक आनंदाच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करता येईल याची संकल्पना संदर्भात आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. आणि या बैठकीचं अतिशय सुंदर अशा प्रकारचं मार्गदर्शन अनेक भीमसैनिकाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन संदीप जगतापसह मी मनीष कांबळे, धन्यवाद.